स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित ग्रामस्थ आणि माझे बालमित्र, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलसितां हमारा. बरं, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमाराच का? या देशामध्ये एकशे या जगामध्ये एकशे ऐंशीहून अधिक देश आहेत, मग त्यामध्ये भारतच वेगळा का? तर याला कारण असं की हा देश असा आहे जिकडे समुद्र किनारा सुद्धा आहे. हा देश असा आहे जिकडे हिमालयासारखी उत्तुंग पर्वतमाला आहे. हा देश असा आहे जिकडे सहाहून अधिक ऋतू आहे. आठशे कोटी या पूर्ण जगाची जनसंख्या आहे, त्यामध्ये दीडशे कोटी ही भारतामध्येच आहे. हेच भारताचं वैभव आहे. विविधता में एकता हाच भारताचा मूल मंत्र आहे. Unity in diversity. सर्वप्रथम मी कुंडेवहाळ ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो, कारण की कुंडेवहाळ ग्रामपंचायत ही एक आदर्श ग्रामपंचायत आहे आणि सरपंच श्री सदाशिव भास्कर यांनी आम्हाला आग्रहाचं आमंत्रण या ठिकाणी केलं आणि इकडे जे जे सत्कार मूर्ती आपण पाहिलेत हे बघून अत्यंत अभिमान वाटतो की डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम जे जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ होते, राष्ट्रपती होते, त्यांच्याकडून आपल्या गावातील एक नागरिक श्री गायकवाड साहेब यांना पुरस्कार प्राप्त आहे. याच्यापेक्षा मोठी उपलब्धी कोणती असू शकते? आज संवाद जर साधायचा असेल या दोन ते पाच मिनिटामध्ये तर मी निश्चितपणाने इकडे पालक आणि अभिभावक आहेत त्यांच्याशी साधू इच्छितो. महाभारत कालामध्ये अर्जुन, कर्ण, अश्वत्थामा, सात्यकी, भीष्म, द्रोणाचार्य हे एकूण एक असे महान योद्धा होऊन गेले. आणि आत्ता नुकतंच एक दोन दिवसापूर्वी पॅरिसमध्ये ऑलिम्पिकचा समापन समारोह संपन्न झाला. याच्यामध्ये भारताला सुद्धा पदक प्राप्त झाले. त्यापैकी मनु भाकर एक आहेत, त्यामध्ये नीरज चोपडा आहेत, सरबजोत सिंग आहेत, महाराष्ट्रातील कोल्हापूरमधील एक सरपंच यांचे सुपुत्र श्री स्वप्नील कुसळे आहेत. तर या अडीच हजार वर्षामध्ये ही जी नावं मी घेतली यांच्यामध्ये एक समानता काय? ते समानता जर आपल्याला जर पाहायची असेल तर ते म्हणजे फोकस, ध्यास, ध्येय आणि उद्दिष्ट. त्यामुळे मुलांचा फोकस हा शिक्षकांनी आत्तापासून क्लिअर करावा, डिफाईन करावा, एवढं मी आपल्या सगळं शिक्षकांना सांगू इच्छितो. आणि त्यांचं खरंच कौतुक करतो, कारण की जी काय दहा बारा भाषणे आत्ता या ठिकाणी झाली तर या दहा बारा भाषणांमागे गेला एक आठवडा त्यांनी काय मेहनत घेतली असेल हे स्पष्ट आपल्याला चित्र दिसतं. त्याचबरोबर ध्वज वंदना आणि झेंडा वंदनाचा जो सन्मान या ठिकाणी आपल्या जतीन वास्कर या मुलाला दिलेला आहे, ही त्याची दुसरी वेळ. दहावीमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला, बारावीमध्ये सुद्धा प्रथम क्रमांक पटकावला. ज्या पद्धतीनं मी आता नुकतंच म्हटलं, नीरज चोपडा यांनी यावेळेला रौप्य पदक प्राप्त केले देशासाठी, हे त्यांचं दुसरं पदक होतं. तिसरं पदक सुद्धा ते लॉस एंजलिसला प्राप्त करतील. तशाच हिशोबानं येणाऱ्या तीन वर्षामध्ये किंवा चार वर्षामध्ये इंजिनिअरिंग किंवा मेडिकल केलं, त्यानंतर सुद्धा आपल्याला जतीनच झेंडा वंदनासाठी प्रमुख पाहुणा म्हणून लाभेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. यद्यदाचरती श्रेष्ठ तद्देवेतरो जन सयत प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. जतीन दादांनी जे केलेलं आहे हे पाहून आपल्या बालमित्रांना सुद्धा प्रेरणा प्राप्त होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्याचबरोबर जतीनचे जे पालक आहेत त्यांचं सुद्धा कौतुक. विद्या ददाती विनयम विनया द्याती पात्रताम पात्रत्वात् धनम आपनोते धनार्दनम तथा सुखम. या विद्येच्या मागे जे विनय होतं ते त्यांच्या पालकांना बघून मला स्पष्टपणे लक्षात आलं. कारण की विद्यार्थी जर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के गुण संपादित करत असला तर यामागे मेहनत जी असते ही याच्या पालकांची सुद्धा असते. पालकांचा सुद्धा त्याग असतो. जे पालक आपल्या मुलांना रात्री नऊ वाजता सोबत घेऊन बिग बॉस बघतील त्यांना असा मान प्राप्त होऊ शकणार नाही. त्यामुळे मुलांच्या सोबत आपण काय पाहतो, मुलांची जडणघडण कशी होते, मुलांना आपण काय शिकवतो हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे एक शाळा घरी सुद्धा असते, ती म्हणजे पालकांची शाळा. पालकांची शाळा ही अस्तित्वात असणाऱ्या शाळांपेक्षा जास्त महत्वाची शाळा असते हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. सरपंच महोदयांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये शाळेचा विकास हा होणं गरजेचं आहे. जी प्लस वन अशी एक नियोजित इमारतीचा आराखडा त्यांनी आता प्रस्तावित केलेला आहे. तर निश्चितपणानं या येणाऱ्या काळामध्ये ही शाळा जी आहे ही अत्याधुनिक व अद्ययावत होईल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला पूर्ण विश्वास आहे की जिथे सामाजिक कार्यक्रम असतात तिकडे कुंडेवहाळ ग्रामपंचायत ही आदर्श ग्रामपंचायतच आहे. कारण की मागे पाच सहा महिन्यापूर्वी तुम्ही वसंत हंकारे गुरुजींना इकडे व्याख्यानासाठी बोलवलेलं. सद्य परिस्थितीमध्ये ठाणे, उरण, दिल्ली, कलकत्ता या ठिकाणी ज्या घटना चाललेल्या आहेत ते बघून लक्षात येतं की हंकारे गुरुजी जे आले असतील आणि त्यांनी इकडे जो भाव मुलांमध्ये निर्माण केला असेल तो किती महत्वाचा आहे. कारण की येणारे सामाजिक संकट हे सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत आणि त्यांना आपण कशा पद्धतीने उपाययोजना आपली आखतो हे मोलाचं ठरणार आहे. एक अत्यंत महत्वाची बाब म्हणजे आपण खरंच भाग्यशाली आहोत. मी जसं सुरुवातीला म्हटलं, आठशे कोटीचा विश्व, त्या विश्वामध्ये आपण भाग्यशाली की देशामध्ये जन्मलो, त्याहून अधिक भाग्य म्हणजे महाराष्ट्रामध्ये जन्मलो, त्याहून अधिक भाग्य म्हणजे रायगड या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आपण जन्मलो आणि त्याहून अधिक भाग्य म्हणजे जंगल सत्याग्रह झाला ज्या ठिकाणी त्या भूमीमध्ये, क्रांतिकाऱ्यांच्या भूमीमध्ये, वासुदेव बळवंत फडके आद्य क्रांतीवीरांच्या भूमिके भूमीमध्ये आपला जन्म झाला, हे महत्वाचं. आज देशातून जगातून लोक इकडे नोकरी आणि स्वयंरोजगारासाठी येतात, पण भविष्यामध्ये हे विमानतळ आणि येणारे जे प्रकल्प आहेत यामुळे किमान नोकरी आणि व्यवसायासाठी आपल्याला आपली मातृभूमी सोडण्याची गरज लागणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पण त्याच्यासाठी आपल्याला तयार होणं सुद्धा गरजेचं आहे आणि ही तयारी या शाळांच्या माध्यमातूनच होणार. येणाऱ्या काळामध्ये ज्या काही कंपनीज येतील, जे काही उद्योग येतील, जे काही प्रकल्प येतील, त्यांच्या सी एस आर फंडमधना किंवा इतर सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ब्रॅकेटमधना कुंडेवहाळ ग्रामपंचायतीला आपल्याला स्मार्ट विलेज कसं निर्माण कर-, करता येईल याच्यासाठी आत्तापासून आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. स्मार्ट सिटीचा प्रकल्प हे देशामध्ये पंतप्रधान नेहमी म्हणत असतात, पण या देशाला खऱ्या अर्थानं गरज आहे ती स्मार्ट विलेजेसची, ती डिजिटल विलेजेसची. आणि कुंडेवहाळ ग्रामपंचायत, पारगाव ग्रामपंचायत, ओवळे झालं, अ, दापोली झालं, ही जी आपली गावं आहेत विमानतळाला लागून, यांच्यामध्ये ही पूर्णपणे क्षमता आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आज जरी ब्लास्टिंगचा प्रादुर्भाव होत असला तरी येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने आपल्याला चांगले दिवस बघायला मिळतील, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपणा सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सगळे विद्यार्थी जे इकडे बसलेले आहेत, ज्यांनी संयमानं बसून हा कार्यक्रम गेली एक ते दोन तास इकडे, अ, पाहत आहेत, त्यातून शिकत आहेत, त्यामुळे खरंच त्यांचं कौतुक. आणि यामध्ये, अ, तुम्हाला मी सांगू इच्छितो की ज्या वेळेला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, त्यावेळेला सुद्धा संघर्ष होता. आज आपल्याला ऊन होतं, त्या उन्हाचा आपण सामना करून इकडे शेवटपर्यंत तो शेवटचा माणूस सुद्धा उपस्थित राहिला. यामध्येच दिसून येतं की खऱ्या अर्थानं देशप्रेम आणि देशभावना काय असते ही आपल्या गावातील नागरिकांपासून आणि शेतकऱ्यांपासून इतर कोणीही आपल्याला अधिक प्रेरणा कदाचितच देऊ शकेल. इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय.